मी उपविभागीय अधिकारी बिलोली आपणास याद्वारे आवाहन करते की महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या विविध सेवा आणि विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजना याबाबत बिलोली उपविभागातील नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ घेता यावा, तसेच सर्वसामान्य नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल व शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने महसूल विभागामार्फत एक ऑगस्ट रोजी महसूल दिन व एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या महसूल सप्ताहामध्ये घ्यावयाच्या कार्यक्रमांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन साजरा करणे व महसूल सप्ताहाला शुभारंभ करण्यात येणार आहे. सदर महसूल दिनाच्या दिवशी महसूल विभागातील सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा संवाद, महसूल विभागामध्ये उत्कृष्ट काम करणारे अधिकारी कर्मचारी यांचे मनोबल उंचावण्यासाठी पुरस्कार वितरण आणि विविध लाभांचे विविध लाभांपासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना विविध लाभांचं वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ केलेली अतिक्रमणे नियमानुकूल करून सदर कुटुंबांना पट्टे वाटप करण्यात येणार आहे. न तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पाणंद शिवरस्त्यांची मोजणी करून त्याच्या दुतर्फा झाडे लावण्यात येणार आहेत. दिनांक चार ऑगस्ट रोजी प्रत्येक मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्यात येणार आहे. त्या अंतर्गत विविध विभागांच्या लाभ लाभार्थ्यांना लाभ वाटप करण्यात येणार आहे मंडळ स्तरावर. दिनांक पाच ऑगस्ट विशेष सहाय्य योजनेतील डी बी टी न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी करून डी बी टी करून अनुदानाचे वाटप करणे हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. दिनांक सहा ऑगस्ट शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे तसेच शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार निर्णय घेण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. आणि दिनांक सात ऑगस्ट रोजी एमसा एम सँड धोरणाची अंमलबजावणी करणे व नवीन मानक कार्यप्रणालीमध्ये धोरण पूर्णत्वास नेणे आणि महसूल सप्ताहाचा सांगता समारंभ घेण्यात येणार आहे. अशा पद्धतीने दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महसूल सप्ताहामध्ये भूमी अभिलेख विभागाचे विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग घेऊन त्या विभागामार्फत देण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ देखील या सप्ताहामध्ये करण्यात येणार आहे. तरी बिलोली उपविभागातील बिलोली व नायगाव तालुक्यातील जनतेला याद्वारे आवाहन करण्यात येते की या एक ते सात ऑगस्टमधील महसूल सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवून विविध योजनांचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.